बसल्यावर चेक ते सतत बसतच जो सगळ्या ते आता मोठे नेते आहेत याला काहीच होत नाही आणि आमच्याही तज्ज्ञांनी त्याच्यावरती तीन आहे एका एका शब्दाचा किस पाडलेला त्यांनी सुद्धा आपण सुद्धा स्वतः साक्षीदार आहेत जरी आज पत्रकार बंधू म्हणून तुम्ही असला तरी प्रत्यक्षात तुम्ही सगळे तिथं बघायला होता की किती भयानक ते आपल्या बी अभ्यास केला त्या शंका नाही मी पुन्हा पुन्हा सांगतो तो कायदा आता एकवटले एकीकडं तरी तो कायद्याला कोणीच काय करू शकत नाही पण तुमचे दोन स्टेटमेंट का तुम्ही एक मिनिट तुम्ही असं म्हणाला होता की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे सही दिलेली आहे आणि त्या संदर्भातला आश्वासन दिलेलं आहे मग आता देवेंद्र फडणवीस जे नाव घेऊनच बोलायचं झालं तर देवेंद्र फडणवीस असं म्हणत की ओबीसी आरक्षणाला कुठे धक्का लागू देणार नाही गरज पडली तर माझ्यातून होत नसेल तर हो नसे मी वरिष्ठांकडे हो जाईल म्हणजे सरकारमध्ये देखील आता या मुद्द्यावरून दुमत झालेलं पाहायला मिळतंय का दुमत झालेलं आहे का सध्या तरी दिसतंय पण क्लिअरच करायचं असेल तर दहा फेब्रुवारीला लोपोषणला बसल्यावर ते क्लिअर करते कारण आमचे हे बघा आमचे लेकर वाचवणं आमच्यासाठी गरजेचं आम्हाला उपोषण महत्वाचं नाहीये किंवा जीवाची कुठं बाजी लावणं भिजी लावणं हे महत्वाचं नाही समाजाच्या पोळाचं हित कुठं हे आमच्यासाठी महत्वाचं आणि त्याच्यासाठी आम्हाला शांतणं गरजेचं की सरसकट काही दिलेलं नाही म्हणूनच मला म्हणूनच आमचं असं म्हणणं आहे आता की तुमच्या दोन दोन स्टेटमेंट येतात त्याबद्दल आम्हाला सावध नाही कायद्याबद्दल काही होत नाही कायद्याबद्दलचा गैरसमज पसरण्याची कोणाला गरज नाही मी पुन्हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो जो सगळ्या सोयऱ्यांचा अद्याय झाला त्याला कोणी काहीच करू म्हणताय की फडणवीसांनी देखील त्याच्यावर सही केलेली आहे मग फडणवीसांनी तुमची लसमुख केली असं म्हणायचंय का तुम्हाला याच आमच्याकडे आलेलं आहे इथं गरजेचा याचं बघितलं नाही पण लय मोठं सही म्हणलं आपण समजून कीरेगा नक्की कोणले दोन नेते स्टेटमेंट करतात आणि कोणते स्टेटमेंट झाले ते ज्याला जास्त ऑब्जेक्शन आहे दोन नेते कोण आहे स्टेटमेंट नाव सांग काय हे बघा तुम्ही सांगितलं ना मला नाव काय कतक कते जे मी दुसरा म्हणला ओळा घालणार काम एका नका यांनी म्हटलं की आम्ही काही झालं तर आम्ही केंद्र पर्यंत जाऊ म्हणजे एक तिकडून आम्हाला तुमचा माणूस तुमच्या सह्याचं पत्र देतोय त्याच्यावर सही आहे का नाही मी अंकित कोणा बघितलं बघितला पण नाही मोड्या मी बघतो त्याच्यावरती आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी उगून दुसरा दिवस आणि तुम्ही म्हणत मी केंद्रापर्यंत जाईन म्हणजे काय मला नाही काही कल्पना मला अजिबात माझ्यासाठी न्यूज आहे तुम्ही तुम्ही सांगता ती बातमी आहे मला त्याची काहीही कल्पना नाही तर त्यांची काही चर्चा झाली असेल तर ती अजितदादांबरोबर झाली असेल किंवा आणखीन गटकरींबरोबर झाली असेल दहा तारखेपासून जरा पुन्हा एकदा आंदोलनाला सुरुवात करणार आहेत त्यांच्यामुळे सरसगट एवढे गुन्हे तेवढे मागे घ्यावे काही नाही ते होऊ शकतं ते उपोषणाला बसले की ताबडतोब त्याच्या अगोदर आमचे निर्णय तयार असतात जी आर तयार असतात आणि यापुढे ते सतत बसतच राहतील एक झालं का एक एक झालं का एक मग मग शिक्षणामध्ये कशी क्रांती करायला पाहिजे त्यासाठी सुद्धा ते बसतील इन्फ्रास्ट्रक्चर कसं निर्माण केलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये त्यासाठी ते उपोषणा बसतील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बसू शकतात महिलांच्या प्रश्नावर बसू शकतात लोकशाही आहे हां आणि ते आता मोठे नेते आहेत त्यांनी तर काल प्रधानमंत्र्यांकडे मागणीसुद्धा केली होती की बजेटमधून मला आरक्षण द्या त्यानंतर आता मला तर हा उपाय कधी सुचलाच नव्हता तर त्यांना तो, तो उपाय सुचला हां आणि मोठे मोठे मराठे नेते मोठे मोठे मंत्री मुख्यमंत्री विचारवंत लेखक वक्ते यांनासुद्धा कधी हा विचार सुचला नाही की बजेटमधून आरक्षण आपण ना द्यावं तर त्यांची आहे त्यांच्यामध्ये विद्वत्ता आहे